नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sambhaji Patil, Baramati tractors private limited, Mahalakshmi complex, Baramati या ठिकाणावरून आपल्याशी थेट संपर्क साधत आहे. ही आहे अमर टोका आभोर इथे बनणारी ही अमर टोका चाप कटर मशीन आहे. कंपनी दशमेश ॲग्री वर्क्स आभोर या ठिकाणी या मशीनचं मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं. अतिशय हेवी चॅसीमध्ये हा पोर्शन कंपनीनं तयार केलेला आहे, जेणेकरून कुठंच याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मशीन बांधली जाते तेव्हा त्याचं इंजिनिअरिंग बघित असताना त्याची चॅसी, म्हणजे आपण टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, आपण पहिल्यांदा काय बघतो तर त्याची चॅसेस किती दणकट आहे ते बघतो. पहा, तुम्ही मार्केटमध्ये ज्या मशीन्स बघताय त्याच्या चॅसीस फक्त सिंगल असतात अशा, आणि याच्यामध्ये होतं कसं की सिंगल चॅसेसमध्ये तुम्हाला मशीन अनबॅलन्स होऊन ॲक्सिडेंट होऊ शकतो. कंपनीने याच्यामध्ये तुम्हाला डबल चॅसी दिलेली आहे, एक वरती एक चॅसी आहे आणि ही डबल एक चॅसी दिलेली आहे. याच्यामुळं तुम्ही मशीन रोडवरून येताना अनबॅलन्स होत नाही, सरळ जाते, शेतामध्ये जाताना फसत नाही आहे किंवा बसून चालते. अशी मशीन बनवतानाच मुळातच ह्या कंपनीचा हेतू असा आहे की ही मशीन बनवत असताना ही दणकट आणि हेवी ड्युटी बेसखाली बनवलेली आहे. ट्रॅक्टरच्या ट्रॉली हुकच्या साहाय्याने ही मशीन पुढे ओढली जाते. जिथे तुम्हाला ट्रॉली जोडली जाते त्या हुकामध्ये याची पिन बसते आणि ट्रॅक्टर त्याला कॅरी करतो. आता याची टेक्निकल आणि इंजिनिअरिंग माहिती आपण पाहूया. सुरुवातीला या ड्राईव्हवरती ट्रॅक्टर 540 असो 1000 असो त्याप्रमाणे ह्या पुल्लीचा आधारे आपण याला RPM देऊ शकतो. आता 540वरती हे मशीन इथं आपल्यासमोर आहे. पहिल्यांदा याला आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून PTO शाफ्टच्या माध्यमातून याला ड्राईव्ह देतो. तिथून या बेल्टच्या साहाय्याने ती 12 इंची पुल्ली आहे आणि ही 8 इंची पुल्ली आहे, तर या 8 इंची पुल्लीला ड्राईव्ह दिला जातो. आता याच्यामध्ये सुरुवातीला या पुल्लीवरनं हा शाफ्ट ज्यावेळी फिरतो तेव्हा या ड्राईव्हवरून हे जे फ्लाय व्हील आहे आणि याच्या आतमध्ये कटर व्हील आहे, तर याचं वजन 260 ते 70 किलो आहे, म्हणजे 275 किलोच्या आसपास याचं वेट आहे. तर एवढं मोठं किंवा एवढं हेवी वेट देण्याचं कारण एवढ्यासाठी आहे की आपण वेगवेगळ्या पद्धतीची कटिंग करत असतो. मका आला, ऊस आला, नेपेर आलं, कडवळ आलं किंवा आपण अजून डाळिंबाची पण कुट्टी करू शकतो. तर त्याच्यासाठी हा व्हील बेस खूप मॅटर करतो. बाकी तुम्हाला 20 19 mmचे व्हील दिसतील, तर हा 40 mm थिकनेस असणारा हे व्हील बेस आहे. याच्यामुळं जे चाप कटर आपण करणार आहे त्याच्यावरती मारा जो बसतो तो कटर व्हीलचा मारा इतका जबरदस्त बसतो की त्याच्यामुळं कोणत्याही पद्धतीचं जर तुमच्याकडे क्रॉप असेल तर ते कटिंगला तुमचं एकदम फाईन कटिंग होतं. तर अशा पद्धतीचं हे कटिंगचा विचार करून हे फ्लायव्हील कंपनीनं बसवलेलं आहे. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, या ड्राईव्ह शाफ्टवरनं फक्त आपण हे फ्लायव्हील आणि आतलं कटर व्हील एवढाच लोड याच्यामध्ये आपण दिलेला आहे. त्यामुळं फ्लायव्हील आणि कटर व्हील आपण पहिल्यांदा काय करतो की हे दोन व्हील फिरल्यानंतर ह्या ड्राईव्हच्या माध्यमातून इथं एक कंपनीनं 8 इंची पुल्ली दिलेली आहे आतमध्ये आणि 8 इंची पुल्लीच्या माध्यमातून हा महिंद्रानं जो तयार केलेला जो गेअरबॉक्स आहे हा गेअरबॉक्सच्या माध्यमातून इथं एक कपलिंग PTO shaft दिलेला आहे आणि हा कपल PTO शाफ्टच्या माध्यमातून हा पेटी गेअरबॉक्स फिरलेला आहे. ह्याच्यामध्ये काय इंजिनियर सांगतं की तुमच्या एका शाफ्टवरती फक्त फ्लायव्हील आणि कटर फिरणार, तिथं हा शाफ्ट कट केलेला आहे आणि या माध्यमातून साईड ड्राईव्हच्या माध्यमातून तुम्हाला हा पेटी गिअरबॉक्सवरनं फक्त लाट फिरते. आता ही लाट फिरते आणि तिकडं तुमचं फ्लायव्हील आणि कटर व्हील फिरतं, म्हणजे दोन पार्ट किंवा दोन लोडचा विषय जो आहे तो डिवाइड केलेला आहे याच्यामध्ये. त्यामुळे याच्यामध्ये केवढाही मोठा जर तुम्ही घास टाकला किंवा केवढाही मोठा जरी तुमचा मक्याचा किंवा 4-4 5-5 कणसं असणार जर दाट जर याच्यामध्ये जरी गेलं तरी तुम्हाला रिव्हर्स टाकावं लागत नाही किंवा कटिंग याचं फाईन होतं. एक दुसरी गोष्ट, याची जी गव्हाण आहे ज्याच्यामध्ये आपण सुपडी म्हणतो किंवा ज्याच्यामध्ये आपण माल टाकतो, तो माल टाकत असताना हिची जी सुपडी आहे ही जवळपास 8 फूट आहे. ही बेल्टची जी साईज आहे ही जवळपास 8 ते 9 फूट आहे आणि याची जी जबाडी आहे पुढची ती जवळपास 16 इंच आहे. बाकीच्या तुम्हाला मशीन्समध्ये 9 इंच ते 11 इंच जबाडी मिळणार आणि याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला 16 इंच. त्यामुळे कितीही मोठा जरी कवळा टाकला याच्यामध्ये मक्याचा किंवा काही टाकलं तरी कटिंग होणार, तुम्हाला ट्रॅक्टर लोडवरती येणार नाही आहे. आणि याचं कटिंग जे आहे फाईनमध्ये आहे की ते कटिंग तुम्हाला या गिअरबॉक्सवरती तुम्ही ॲडजस्ट करू शकताय. याच्यामध्ये तुम्हाला हाय लो मीडियम असे गिअर्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर असे 1 2 3 4 स्पीडमध्ये याचं कटिंग आहे. एकमध्ये तुम्हाला एकदम बारीक भुगा होणार, 2मध्ये त्याच्यापेक्षा मोठं, 3मध्ये अजून मोठं आणि 4मध्ये सगळ्यात मोठं. हे सगळं फीचर्स जे आहे हे सगळे फीचर्स तुम्हाला याच्यामध्ये होतात. तर अशी जी मशीन आहे या मशीनचा जो भोंगा जो आहे तो साधारणतः 13.5 फूट आहे जमिनीपासून. तुम्ही हायवा जरी मशीन म्हटलं तर हायवा मशीनमध्ये सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लोड करू शकता किंवा काही लोक कणात बांधतात किंवा काही लोक त्याला नेट बांधतात आणि नेटच्या माध्यमातून लोक काय करतात की ते आपल्या ट्रॉलीमध्ये किंवा हायवामध्ये लोड करतात. तर अशी ही मशीन अशी ही मशीन दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या खूप पसंतीस पडत आहे. अशा या मशीनच्या माध्यमातून आमच्याकडं रोजच लोक विचारणा करत आहेत. याची कपॅसिटी तासाला 10, 12, 13, 14, 15, 16 टनापर्यंत आहे. जितके तुमच्याकडे लोक लेबर असतील तितकी जी कपॅसिटी आहे आणि ही दिवसेंदिवस शेतकऱ्यांच्या पसंतीस पडत आहे. ह्या मशीनची किंमत आहे 2,50,000 रुपये. शासकीय अनुदान याला 1 लाख रुपये आहे. ह्याला फायनान्स आणि सबसिडी दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. आमच्या बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड, बारामती, पंढरपूर, पेठनाका आणि कोल्हापूर या खाली दिलेल्या त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय. धन्यवाद.